Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी फॅक्टरीमध्ये श्रीरामपूर ताहराबाद चौकात नेहमी वाहनांची वर्दळ असते, त्यामुळे अपघातांचं प्रमाण देखील वाढलंय. अनेकांना मृत्यूचा सामना करावा लागतो. या ठिकाणी तातडीनं गतिरोधक बसवून सिग्नल उभारावेत आणि वाहतूक पोलीस यांची नेमणूक करावी, अशी मागणी राहुरी फॅक्टरी परिसरामधील सामाजिक संघटना यांनी तहसीलदार चंद्रजित राजपूत आणि डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनामध्ये म्हटलंय की राहुरी फॅक्टरी इथे नगर मनमाड मार्गावरील श्रीरामपूर ताहराबाद चौकात वाहनांची नेहमी वर्दळ असते, त्यामुळे सातत्यानं या ठिकाणी अपघात घडून अनेकांना जीव गमवावे लागले आहेत. दोन दिवसांपूर्वीच चिंचविहिरे येथील योगेश पानसंबळ या तरुणाचा याच ठिकाणी ट्रकच्या धडकेमध्ये मृत्यू झालाय. यापूर्वी शालेय विद्यार्थिनी आणि पालक यांना अपघातामध्ये जीव गमवावे लागले आहेत. त्यामुळे श्रीरामपूर ताहराबाद चौकात गतिरोधक बसवावेत, सिग्नल उभारावेत, तसेच वाहतूक पोलिसांची या ठिकाणी नेमणूक करावी, अन्यथा राहुरी फॅक्टरी येथील सर्वपक्षीय संघटना यांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. याप्रसंगी देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, तसेच आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे, साम्राज्य युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणपत गव्हाणे, योगेश नालकर, माजी नगरसेवक प्रदीप गरड, बाबाजी जगधने, तसेच युवराज लहांगे, पिंटू आल्हाड, तसेच अक्षय जाधव, रोहित नरोडे, प्रसाद गीते, किरण उंडे, सुहास साळवे, शुभम सावंत, ऋषिकेश शिंदे, कृष्णा नालकर, सागर साळवे, अजिंक्य जगताप, सचिन गायकवाड, गणेश घावटे, तसेच संदीप पानसंबळ, साहिल सय्यद, प्रसाद मुरकुटे, सुनील चांदणे, निलेश भवर, राहुल मुरकुटे, राजदीप पानसंबळ, आबासाहेब दुधे आदींसह राहुरी फॅक्टरी चिंचविहिरे येथील नागरिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, राजूभाऊ शेटे मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राहुरी फॅक्टरी इथं ताहराबाद चौकामध्ये योगेश पानसंबळ ॲक्सिडेंटमध्ये गेला. तिथं वाहतूक कोंडी खूप आहे आणि रस्ता खूप चालतो, पण तिथं पोलीसचं नियंत्रण नाही आहे. तिथं एक बी पोलीस थांबत नाही आहे. तिथं एक स्पीड ब्रेकर बी नाही आहे. तर तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. तिथं स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे. वर पी आय साहेबांना निवेदन दिलेलं आहे की तिथं एक पोलीस कायमस्वरूपी आम्हाला तिथं द्यावा आणि अशी दुर्घटना घडू नये. कारण योगेश पानसंबळ हा यंग मुलगा, दोन मुली असलेला, त्याचा परपंच उद्ध्वस्त झालेला आहे.
असे ह्या रस्त्याला खूप ॲक्सिडेंट झालेले आहे, तरी ह्या प्रशासनाने काही लक्ष दिलेलं नाही. तरी ह्या प्रशासनाने आता इथून पुढं लक्ष द्यावा ही नम्र विनंती. नाहीतर आम्ही आठ दिवसाचा कालावधी दिलेला आहे, आम्ही रस्ता रोको करणार आहे. ही शासनाला आणि यांना नम्रतेची विनंती आहे, त्यांनी लक्ष घालून काहीतरी गतिरोधक आणि एक पोलीस नेमावं ही नम्र विनंती.
काल जो अ, दोन दिवसापूर्वी राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर चौकात जो अपघात घडलेला आहे, हा एकमेव फक्त प्रशासनाच्या दिरंगाईमुळे घडलेला आहे. ऍटलिस्ट तरी कमीत कमी स्पीड ब्रेकर जरी असतो तर कमीत कमी ते मुलगा वाचला असता. आणि आम्ही याच्यानंतर सदर कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि प्रशासन तो आज तिथे दोन मुली, लहान मुली आहे, आई वडील म्हातारे आहेत, तर प्रशासनाने किंवा सरकारने त्याला कशी मदत करावी आणि कंपनीवर काहीतरी कठोर दंड करावा. अशा प्रकारचे रोज रोज अपघात घडतात, पण प्रशासनाची जाग येत नाही. आज प्रत्येक गावाची चिंचोरे जे असतील, राहुरी कारखाना असेल, कणका असेल, प्रत्येक ते प्रत्येक गावातले ग्रामस्थ आहे, तरुण वर्ग आहे. जर याच्या या दोन तीन दिवसात जर याच्यावर स्पीड ब्रेकर किंवा काही जे झाले नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने वेगळ्या स्टाईल आक्रमक करणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.